नमस्कार. यंदा 2025मध्ये हळद भाव खाणार, हळदीला मिळणार सोन्याचा भाव. हळद भाव कशामुळे वाढतील, काय आहेत कारणे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, सध्या बाजारात 14,500 ते 15,000 रुपयापर्यंत हळदीला दर मिळत आहे आणि भाव वाढतच आहेत. तसेच महाराष्ट्रातील नव्या मालाची आवक मार्च ते एप्रिल महिन्यापासून सुरू होते, पण यंदा पुढील काळात हळदीचा भाव वाढणार आहेत. याचे विशेष कारण म्हणजे यंदा हळद उत्पादक पट्ट्यात पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाला असल्यामुळे यामुळे यंदा उत्पादनात मोठी घट होणार आहे. तसेच गेल्या वर्षी हळद काढणीला सतत येणारा अवकाळा पाऊस, यामुळे अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याची दैना झाल्यामुळे यंदा हळदीचे लागवड क्षेत्र हे कमी झालेले आहे. म्हणजेच देशाचा विचार करता यंदा 35,000ने लागवड क्षेत्र घटलेले आहे आणि हळदीची मागणी आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या वाढतच आहेच. म्हणजेच यंदा उत्पादनाची घट आणि वाढती मागणी ही सातत्याने असल्यामुळे यंदा शेतकऱ्याने उच्चांकी दर शेतकऱ्यांना मिळणार असल्याची माहिती हळद तज्ज्ञ डॉक्टर जितेंद्र कदम यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.